नमस्कार, माझे नाव सारिका संदीप काकडे. आपण ताईंना धुमाळताई यांच्या माध्यमातून सेवन वंडर विथॅमिक्स टॅबलेट आणि आर्थो पावडर हे दिलं होतं. ताईंना भरपूर काही आजार होते. आपण ताईंकडून जाणून घेऊया. ताई, तुम्हाला काय काय आजार होते, काय काय नाही? नमस्कार ताई, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं राई लोखंडे.
हं,
मला खूप दिवसापासून म्हणजे आजार होता पायाचा, आ सात आठ वर्षापासून.
हं, हो.
पण मग हे घेतलं तेव्हापासून मला आहे ना दहा दिवसाच्या नंतर समजा फरक जाणवायला लागला. एक महिन्यानंतर चांगला फरक पडला.
हं.
आता चांगलाच म्हणजे फरक आहे.
हो, दवाखाने केले?
हा, खूप दवाखाने म्हणजे वीस पंचवीस हजार घातले, तरी पण फरक नव्हता.
बाप हं. मग
पावर येतो राहायचं, पावर संपला की पुन्हा सुरू.
हं.
मग हे घेतल्यानंतर म्हणजे दहा दिवसानंतर पडला चांगला.
मग किती दिवसामध्ये फरक पडला तुम्हाला? हं.
त्याच्यानंतर म्हणजे फरकच आहे आता, चांगला फरक आहे.
हो. किती दिवस झाले औषध घेताय तुम्ही?
आता याला दोन महिने झाले.
हो का?
हं.
हं, चांगला फरक पडला. बघा ताई, खूप आजार त्रास होता, पाठीचा, मानेचा, पायाचा. ताईला आठ दिवसामध्ये फरक पडला. सात आठ वर्षापासून ताईंचं दुखायचं, तर आठ दिवसामध्ये ताईला फरक पडला. हे आपलं प्रोडक्ट त्यांनी घेतलं. नमस्कार.